सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्याविरुद्ध शिरपूर न्यायालयाने बजावले वॉरंट. माजी महसूल मंत्री तथा तत्कालीन भाजपा नेते एकनाथराव खडसे यांच्याविरोधात सन दोन हजार सोळामध्ये निराधार आरोप केल्याप्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या व आम आदमी पक्षाच्या माजी सदस्या अंजली दमानिया यांच्याविरुद्ध एक ऑगस्ट रोजी वॉरंट बजावल्याची माहिती तक्रारदार डॉक्टर मनोज महाजन यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सन दोन हजार सोळामध्ये पत्रकार परिषदांद्वारे व विविध वृत्तवाहिन्यांना दिलेल्या मुलाखतीत आमदार एकनाथराव खडसे यांच्याविरोधात कथित स्वरूपाचे आरोप केले होते. या पार्श्वभूमीवर शिरपूर शहर व तालुक्यातही भाजप कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली होती. या आरोपांमुळे खडसे यांच्यासह भारतीय जनता पक्षाची प्रतिमा मलिन झाल्याचा आरोप फिर्यादी डॉक्टर मनोज महाजन यांनी केला आहे. या प्रकरणी शिरपूर येथील डॉक्टर मनोज महाजन यांनी अंजली दमानिया यांच्याविरोधात विविध कलमान्वये फिर्याद दाखल केली होती. ही फिर्याद ॲडव्होकेट अमित जैन व ॲडव्होकेट सुधाकर पाटील यांच्यामार्फत बारा ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी दाखल करण्यात आली होती. फिर्यादीच्या अर्जाच्या अनुषंगाने न्यायालयाने फौजदारी प्रक्रिया संहिता कलम दोनशे दोन अंतर्गत पोलीस तपासाचे आदेश दिले होते. शिरपूर पोलिसांनी या प्रकरणात भाजपाचे माजी शहराध्यक्ष हेमंत पाटील, हेमराज राजपूत, रोहित शेटे, निलेश महाजन, नितीन माळी आदी साक्षीदारांचे जबाब नोंदवून तपास अहवाल न्यायालयात सादर केला. सदर प्रकरणाची एक ऑगस्ट रोजी दरम्यान व वेळोवेळी झालेल्या सुनावणीत अंजली दमानिया हजर राहिल्या नसल्याने न्यायालयाने त्यांच्याविरुद्ध वॉरंट जारी करण्याचे आदेश दिले. तसेच तेवीस सप्टेंबरपर्यंत अंजली दमानिया यांना शिरपूर न्यायालयात उपस्थित राहण्याचे आदेशही दिले आहेत.
मी डॉक्टर मनोज उत्तमराव महाजन. दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणावीस या दरम्यान अंजली दमानिया यांनी तत्कालीन महसूल मंत्री माननीय श्री एकनाथरावजी खडसे साहेब व भारतीय जनता पार्टीच्या बदनामी करून आबरू नुकसानीचा दावा आम्ही या अ, शिरपूर न्यायालयात दोन हजार एकोणावीस साली दाखल केलेला होता. सदरवेळी अ, अंजली दमानिया यांनी अ, माननीय उच्च न्यायालयाचा अ, त्यांना स्टे मिळालेला आहे असे त्यांनी कथन वेळोवेळी इथे शिरपूर न्यायालयात केलेले होते. परंतु गेल्या सहा वर्षात आम्ही त्याचा पाठपुरावा करत आहोत, परंतु त्यांनी आतापर्यंत शिरपूर न्यायालयात सबळ पुरावा किंवा स्टे असल्याचे कोणतेही कारण अ, न न देता व तसेच त्यांना तत्कालीन वेळी त्यांना अ, देण्यात आलेलं वॉरंट अ, चीही त्यांनी पूर्तता इथे न्यायालयात केली नाही अ, केली नव्हती. या कारणे दिनांक एक ऑगस्ट रोजी माननीय न्यायालय शिरपूर अ, च्या न्यायमूर्तींनी त्यांना बी डब्ल्यू वॉरंट इश्यू केलेले आहे.